हाय, आज किचनला सुट्टी आहे. आज आपण जाणार आहोत फिरायला. खूप दिवसापासून चाललं होतं कुठंतरी फिरायला जायचं, पण वेळच भेटत नव्हता. काम एवढं असतं ना, रोज सकाळ ते संध्याकाळ ड्युटी करून करून बोर होऊन जातं माणूस, पण वेळ भेटत नाही. तर चला म्हणलं, आज अचानकच ठरलं. मिस्टर म्हणले चला फिरायला घेऊन जातो तुम्हाला. तर चला म्हणलं एक दिवस येऊ फिरून. आणि कोणत्या ठिकाणी फिरायला आलो आम्ही तर तुम्ही बघू शकता. मस्त जंगलाचं वातावरण आहे. रस्त्याला खूप मोठं जंगल आहे आणि वातावरण सकाळचं खूपच असं मन प्रसन्न करणार आहे. खूप छान वाटत होतं सकाळी सकाळी. फ्रेशमध्ये निघालो होतो मस्त. जंगलाच्या रस्त्यातून चाललो होतो. फायनली आता आम्ही पोहोचलेलो आहो. हे बघा कुठलं ठिकाण आहे सांगा कमेंट करून. हे भक्त निवास आहे. खूप छान वातावरण आहे इथलं. आणि मेन म्हणलं तर इथं एवढी स्वच्छता आहे, एवढं छान आहे ना, कुठं तुम्हाला असं कणभर धूळ किंवा काही दिसणार नाही. खूप छान आहे हे पूर्ण असं भक्त निवास आहे. आम्ही पार्किंगला गाडी लावून इकडून भक्त निवासमधून मग मंदिरात गेलो. हे बघा मंदिराचं बाहेरचा परिसर आहे. ओळखलंच असेल तुम्हाला आता, जे जे गेलं असेल त्यांना त्यांना ओळखून गेलं असेल. कोणी गेलेलं नसेल तर नक्कीच जा. हे आहे शेगाव, गजानन महाराजांच्या दर्शनाला गेलो होतो आम्ही. खूप दिवसापासून चाललं होतं आमचं गजानन महाराजांच्या दर्शनाला जायचं. हे बघा आता त्यानंतर आहे ना आम्ही नागझरीला गेलेलो आहे. सहा किलोमीटर नागझरी आहे तिथून शेगाववरून. तर तिथं गजानन महाराजाचे गुरु आहे. तर असं म्हणतात की गजानन महाराजाच्या दर्शनाला गेल्याच्या नंतर त्यांच्या गुरुचं बी दर्शन घ्यायला पाहिजे, तरच ते दर्शनाचं अर्थ असतो असं ऐकून आहे. त्यामुळं आम्ही तिथं पण गेलो होतो. ज्यांना कोणाला माहीत नसेल नक्कीच जा. मंदिरापासून सहा किलोमीटरच्याच अंतरावर आहे. हे ठिकाण पण खूप छान आहे दर्शनासाठी, पाहण्यासाठी खूप मस्त आहे. एकदम मन प्रसन्न करणारं वातावरण आहे तिथं. जास्त गर्दी पण नाही राहत. इथं हातपाय धुण्यासाठी कुंड आहे. तर हे पाणी गौमुखातून पाणी येतं तिथं आणि छान मस्त हातपाय धुवून मग जायचं. पाणी एवढं स्वच्छ आहे तिथं, बघू शकता तुम्ही.
चला आता आपण मंदिरात जाऊ दर्शनाला. आणि असे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. जर आवडत असेल तर कदाचित आम्ही जास्त तर काही फिरायला जात नाही, पण कदाचित गेलो तर तुमच्यासाठी नक्कीच असे ब्लॉग बनवून टाकीत जाईन मी. रेसिपीचा छान वाटता का हे छान वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा. इकडं शिवालय आहे छोटंसं, तर इथं पण मस्त आहे. असं हे ब्लॉग तुम्हाला आजचा कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज बघत राहा आपले Sharda's Kitchenचे व्हिडिओ. बघा किती छान वाटतंय. आता फायनली आम्ही घरी वापस यायला निघालो होतो. संभाजीनगरमध्ये पोहोचलेला आहे. मस्त आम्हाला साडेदहा अकरा वाजले होते. Bye bye.